जोपर्यंत तोफेचा आवाज माझ्या कानी येत नाही तोपर्यंत यमाला सांग मला मरायला वेळ नाही. मित्रांनो, आपण पाहिली प्रतापगडावरची लढाई, सिंहगडचा विजय आणि शिवराज्याभिषेक. पण आता पाहणार आहोत पावनखिंडीचा रणसंग्राम, ज्याला जवळजवळ 350 वर्ष पूर्ण झाली आहेत. प्रत्येक शिवभक्ताने ऐकावा असा हा रणसंग्राम आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पौर्णिमेची रात्र, चंद्र असून सुद्धा पावसाळी ढगांमुळे चांगले दिसत नव्हते. प्रचंड पावसाचा फायदा घेत शिवराय पन्हाळ्यावरून निसटले. सिद्धी जोहरला त्याचा पता लागला. पालखी पकडली गेली. शिवाजी आपल्या ताब्यात आला आहे अशा खुशीत असलेल्या जोहरच्या भ्रमाचा भोपळा लगेच फुटला. त्याला कळून चुकले की हे राजे नसून शिवा काशीद आहे. राजे आपल्या हातातून निसटले आहे. त्याने सिद्धी मसूद आणि फाजल खानाला शिवरायांच्या मागावर पाठवले. पाठलाग सुरू झाला. शिवाजीराजे पालखीचा गोंडा पकडून बसले होते. बाजींचा आवाज त्यांच्या कानावर येत होता. चला, गनिम पाठीवर आहे. दर काही तासांनी, दर काही मिनिटांनी पालखीची भोय बदलणारा वारा, पावसाची तमा न बाळगता काटेरी रान आणि दगड चिखल माती तुडवत ते साहसी वीर विजेच्या वेगाने पळत सुटले होते. उद्दिष्ट एकच होतं, विशाळगड. हातात नंग्या तलवारी घेऊन बाजी पालखीच्या बाजूने धावत होते. मागचे आणि पुढचे हेर बित्तम बातमी राजांकडे पोहोचवत होते. प्रचंड वेगाने पालखी घोडखिंडीकडे पळवली जात होती. क्षणोक्षण महत्वाचा होता. सिद्धी मसूदचे सैन्य घोड्यावरून राजांचा पाठलाग करत होते. अर्थात घोडखिंडीच्या अलीकडे राजांना गाठायचे त्यांनी पक्के केले असेल. त्यांच्या थोडे मागून आदिलशहाच्या पीडनायकांचे पायदळ येत होते. राजांचे पहिले लक्ष होते पांढरपाणी. एकदा तिकडे पोहोचले की खिंड गाठणे अवघड जाणार नव्हते. आदल्या दिवशी रात्री 10 वाजता पन्हाळगड सोडल्यापासून 12 तास कोणी थोड्या विश्रांतीसाठी सुद्धा थांबले नव्हते. एका ध्येयाने भारावल्यागत ते साहसी वीर विशाळगडाकडे सुटले होते. पन्हाळगड ते पावनखिंड एकूण अंतर हा 61 किलोमीटर, तर पन्हाळगडापासून 55 किलोमीटर अंतरावर आणि पावनखिंडीच्या 6 किलोमीटरच्या अलीकडे पांढरपाणी आहे. पांढरपाणीचे ऐतिहासिक महत्त्व अनन्यसाधारण आहे. महाराज पांढरपाण्याला येऊन पोहोचले होते तेव्हा घोड्यांवरून राजांचा पाठलाग करणारे सिद्धी मसूदचे सैन्य अगदी जवळ येऊन ठेपले होते. धोका वाढत होता. कुठल्याही क्षणी त्यांची धाड पडेल असे वाटू लागले होते. शत्रूला गुंतवायला महाराजांनी 25 सैन्य पांढरपाणीला ठेवले आणि ते घोडखिंडीकडे निघाले. अवघे 25 जण त्या 2000 घोडेस्वारांशी लढायला तयार झाले होते. जास्तीत जास्त वेळ शत्रूला रोखून धरायचे काम त्यांना बजावे लागणार होते. तितका बहुमूल्य वेळ राजांना खिंडीकडे सरकायला मिळणार होता. आलेल्या घोडदळाला त्या 25 मावळ्यांनी शर्तीने रोखून धरले. त्यात त्या सगळ्या 25 जणांचा मृत्यू झाला. पण आपले काम त्यांनी चोख बजावले होते. पांढरपाण्याची नदी रक्ताने लाल झाली होती. राजे घोडखिंडीकडे जाऊन पोहोचले होते. राजांनी रयाजी बादलांना 300 मावळ्यांसोबत घेऊन खिंडीमध्ये शत्रूंना रोखण्याचे काम दिले. पण आपल्या मालकाऐवजी म्हणजेच रायाजी ऐवजी मी या ठिकाणी थांबतो, तुम्ही रायाजीला सोबत घेऊन विशाळगड गाठा, असे बाजींनी त्यांना सुचवले. बाजींची स्वामी भक्ती येथे दिसून येते.
आता राजे उरलेले मावळे सोबत घेऊन विशाळगडाकडे निघाले. बाजींनी खिंडीमध्ये आपली व्यूहरचना केली. चढणीवरच्या आणि आसपासच्या झाडींमध्ये गटागटांनी मावळे तैनात केले. प्रत्येकाकडे गोफणीतून भिरकवायचे दगड आणि ढकलाचे शिलाखंड जमा केले गेले. शत्रू टप्प्यात येण्याची वाट बघत सगळे दडून बसले होते. 12-13 तासांच्या अथक वाटचालींनी सुद्धा त्यांना निवांतपणा नव्हता. निर्णायक लढाईसाठी आता 300 वीर सज्ज झाले होते. पूर्वेच्या दिशेने घोड्यांच्या टापांचे आवाज ऐकू येऊ लागले. थोड्याच वेळात शत्रू नजरेत येऊ लागला. पण शत्रूच्या नजरेत लपलेले मावळे काही येत नव्हते. त्या अवघड निसरड्या वाटेने एक रांग धरून सिद्दी मसूदचे घोडेस्वार उतरू लागले. गोफणीच्या टप्प्यातून शत्रू आल्यावर बाजींनी एकच हकाटी दिली आणि अचानक शत्रूंच्या अंगावर दगड बरसू लागले. घोड्यांनी कच खाल्ली, काही उधळले, काही सरकून पडले. एकच गोंधळ उडाला. कित्येकांची डोकी फुटली, बाकी जीवाच्या भीतीने मागे पळाले. मावळ्यांनी हर हर महादेवचा नारा दिला. आता आजूबाजूच्या झाडींमधून बाजी आणि इतर मावळे बाहेर पडले आणि प्रत्यक्ष रणमैदानात शस्त्रांची लढाई सुरू झाली. एक एक मावळा द्वेषाने लढत होता. 10-10 जणांना पुरून उरत होता. बाजींच्या तलवारींचे टप्प्यात येणारा प्रत्येक जण यमसदनी जात होता. स्वतःच्या देहाची जणू त्यांनी तटबंदीच करून घेतली होती. बाजींचे थोरले बंधू फुलाजी प्रभू सुद्धा तितक्याच द्वेषाने लढत होते. तितक्यात शत्रूने फुलाजी प्रभूंवर डाव साधला. ते खाली कोसळले. बाजींनी एक नजर त्यांच्याकडे पाहिली. ते म्हणाले, दादा तुम्ही थोरले, पहिला मान तुम्ही घेतला. फुलाजी प्रभूंची तलवार त्यांनी उचलली आणि एक ढाल आणि एक तलवार घेऊन लढणाऱ्या बाजींनी दोन्ही हातात दोन तलवारी घेतल्या. त्यांचा आवेश बघून शत्रू दणाणले. बाजी आता अधिक द्वेषाने लढत होते. त्यांच्या देहाची आता चाळण उडाली होती. हे काही आपली वाट सोडत नाही हे पाहून पीडनायकाने आपल्या एका पायदळ सैनिकाला ढासण्याच्या बंदुकीतून बाजींवर गोळी झाडायला सांगितली. ती गोळी बाजींच्या खांद्यात घुसली. बाजींच्या शस्त्रांचा एक हात थांबला. लढता लढता ते खाली कोसळले. पण त्यांचे प्राण काही जात नव्हते. त्यांचे कान विशाळगडाकडे लागले होते. राजे जोपर्यंत पोहोचून तोफांचे बार देत नाही तोपर्यंत त्यांनी मृत्यूला ठणकावून सांगितले, तोफे आधी न मरे बाजी. बाजींच्या मनाची घालमेल होत होती. त्यांच्या मनात अखेरचे विचार सुरू होते. तिकडे विशाळगडाच्या वाटेवर राजांच्या मनाची घालमेल सुरू होती. रणगर्जनेचे आवाज त्यांच्या कानावर पडले होते, पण त्यांना पुढे सरकणे भाग होते. विशाळगडाला वेढा घालून बसलेले सुर्वे आणि दळवी या आदिलशाहीच्या वतनदाराच्या सैन्याला कापत 21 तासांच्या वाटचालीनंतर राजांनी विशाळगड गाठला आणि गडाच्या किल्लेदाराला त्वरेने तोफांचे बार देण्याची आज्ञा केली. ते बार घोडखिंडीमध्ये ऐकू गेले. त्यानंतर एकच समाधानाने बाजींनी आपला जीव सोडला.